हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही, कारण की माझी तब्येत बरी नव्हती, त्यासाठी मी लाईव्ह घेतला नव्हता. म्हणलं चला आता थोडासा लाईव्ह घेऊया. या लाईव्हला सगळ्यांनी लवकरात लवकर लाईक करा. नवीन असताना तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आपल्या. आणि तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का कमेंट करा. पाऊस पाणी आहे का? कारण की कालपासून बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस चालू आहे. आमच्या इकडे तर खूपच पाऊस चालू आहे. पाऊस उघडायचं नाव घेत नाहीये. दोन दिवस छान असं ऊन पडलं, पण वापस पाऊस चालू झाला आपल्या इकडं. तुमच्या इथं कुठं पाऊस पाणी आहे का नाही कमेंट करून सांगा. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. हाय सर्वांना, YouTube family. Hi hi, hello hello. काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. Hello, hi hi. Comment बॉक्समध्ये या, कमेंट करा. छान छान कमेंट झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. आणि लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हॅलो, हाय सर्वांना, हॅलो हॅलो. चला लवकर या लाईव्हला, पटापटा लाईक करा. स्क्रीनला डबल डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. Hi hi hi, hello hello, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर लाईव्हला. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. हाय.
हाय हॅलो, आहो कुठून? आहो मुंबईमधून लाईव्ह चालू आहे आपला. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा आणि मराठीत कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. झालं का जेवण? हो हो झालं जेवण. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करत राहा. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. आमचं जेवण झालंय. पंढरपूरकर, पंढरपूरमधून लाईव्ह बघताय, thank you. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा. गाव कोणतं? माझं गाव आहे जालना. होय, लाईक डन करा. न्यू मुंबईमधून आहे आम्ही. हो का, बरं. मराठीत कमेंट करा भावांनो. Hello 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 hello. Okay, like करा, पटापटा लाईक करा. स्क्रीनला डबल डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मोबाईलचा जो तुमचा स्क्रीन आहे ना त्याला डबल डबल टच करा. हाय हॅलो, हाय सर्वांना. You family कशी आहेत तुम्ही सर्वजण? लाईक केल्याबद्दल thank you. Like केलं आहे. हो हो, thank you thank you.
पुढे जाय बरं, एक प्लेट आण बरं.
जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा बरं.
तुझा आणि वाण्याचा पोपट.
भागवत दादा तुमचं स्वागत आहे. तुम तुम्ही फार छान आहेत बघा. लाईव्ह लाईक करा,
हा.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का आपल्या.
पप्पूचं शटर खालचं उघडं असतं.
सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करता तर लाईव्हला नवीन यूट्यूब फॅमिली जॉईन होते.
लवकर.
हाय हॅलो, हॅलो जी,
लहान एक काम सांगितलं ऐकत नाही.
तुम्ही काय करता? काय नाही, लाईव्ह चालू आहे दादा. तयारी झाली का बाप्पाच्या आगमनाची? अं, तयारी करायला आम्ही गणपती बसवत नाही दादा. तीन नंबरला लाईक केलं आहे. माझं जेवण झालंय. ओके. हॅलो, हाय, हॅलो, कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ. राधे राधे. काय झालं? काय नाही झालं. लाईव्ह लाईक करा, चला लवकर लवकर. अं, पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि मराठीत कमेंट करा भावांनो. का बसवत नाहीत? नाही बसवत आम्ही गणपती दादा. गणपती बाप्पा मोरया. हो, गणपती बाप्पा मोरया. लाईक करा पटापटा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक डन करा पटकन लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मराठीत कमेंट करा, मराठीत, मराठीमध्ये कमेंट करा भावांनो. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापटा. जेवण झालं का तुमचं? युट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा बरं. जेवण झालंय का कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. अं, मराठीमध्ये कमेंट करा दादा तुम्ही, नाही तर हिंदीमध्ये. हिंदी मराठी कमेंट करा.
तुला बोलू नको.
Hello hello, hi, hello.
तुला किती काम पाहिजे?
हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? माझं जेवण झालंय, काम पण आवरले. लाईक करा लवकर. लाईव्हला लाईक करत नाही तुम्ही, लाईक डन करा.
हाय, हॅलो, हाय, कसे आहेत मित्रांनो? कमेंट करून सांगा, बरे आहेत का सगळेजण? चला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा बरं, पटापट पटापट.
तुम्हारा घर कहाँ है? हमारा घर, हम लोग घर में से ही लाइव हमारा चालू है.
लवकर लाईक करा, कमेंट करा. काय चाललं बाकी तुमचं सगळ्यांचं?
लाइक डन करो जल्दी, लाइव को लाइक डन करो, चैनल को सब्सक्राइब कर दो. Thank you. Hi, hello, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
फोन जरा फरक पडतोय का?
कुठून बोलता ताई? मी मुंबईहून आहे दादा. लाईव्ह आपला मुंबईमधून चालू आहे. अ, हाय हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. पाऊस पाणी कुठं चालू आहे कमेंट करून सांगा सगळ्यांनी, कारण आमच्या इकडं भरपूर पाऊस चालू आहे. किस राज्य से हो और किस जिला से?
ते मला
हसत राहा, आमचा कॅमेरा तुमच्याकडे पाहत आहे. हो का? बरं बरं, चालेल चालेल. लाईव्हला लाईक करत राहा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल डबल टच करून आणि लाईव्ह कडून बघता कमेंट करा. मुंबईत काही ठिकाणी पाणी शिरलं आहे का घरामध्ये? काय माहिती नाही मला दादा. हाय, नमस्ते, जय हरी ताई. एकच बाबा, एकच बाबासाहेब आंबेडकर. हो, हाय. लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा. पाऊस चालू आहे बघा आमच्या इकडं. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी लाईव्हला मराठीमध्ये, हिंदीमध्ये कमेंट करा. Thank you, like done, thank you. मोबाईलचा जो तुमचा स्क्रीन आहे ना त्याला डबल डबल टच करा, लाईव्हला लाईक होऊन जाईल. महाराज होऊ नका. हाय, जय भीम. ताई, दुपारचं जेवण झालं का? हो हो, झालं झालं, जेवण झालं. काय नाव आहे ताई तु तुमचं? माझं नाव अर्चना आहे दादा. आणि लाईव्ह आपला मुंबईमधून चालू आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. आपल्या इथं आता सध्या पाऊस चालू आहे. तुम्ही माझं उत्तर का देत नाहीये? अं, देते, सगळ्यांचं उत्तर चालू आहे देणं आपलं. कमेंट मराठीमध्ये करा, तुम्हाला मी उत्तर देईन. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो. आम्ही चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणि तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. कमेंट करून सांगा बरं, लाईव्ह कुठून बघताय तुम्ही सगळेजण माझा. लातूर मधून लाईव्ह बघताय, thank you. आम्ही केलं like. Okay okay, thank you thank you. Like done करणाराचा खरंच मनापासून thank you आणि धन्यवाद. जर तुम्ही नवीन असताल माझ्या लाईव्ह मध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जॉब काय करता? मी जॉब काहीच करत नाही, मी घरीच असते मी. हाय, हॅलो. लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा. जामगाव सिंतर. हो, thank you thank you. बरेच माझे युट्यूब फॅमिली बराच लाईव्ह माझा खूप लांब लांबून बघताय, त्यासाठी तुमचं सगळ्यांचं thank you. जर नवीन तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये असताल तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, जेवण झालं का नाही उत्तर द्या. हो, झालं, माझं जेवण झालं. हाय, हॅलो. हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, हॅलो हॅलो. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
काय तू पण तुम्ही कुठून आहेत? मी मुंबईहून आहे. मी मुंबईहून आहे दादा. लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंट करा आणि लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं जर तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय खाल्लं? वरण भात खाल्ला आम्ही, वरण भात. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, युट्यूब फॅमिली. या लवकर लाईव्हला, पाऊस चालू आहे आमच्या इकडं. हे बघा, पाठीमागच्या कॅमेऱ्याने मी दाखवते तुम्हाला. हे बघा, पाऊस चालू आहे, बाहेर पाऊस चालूच आहे. अं, झालं दोन दिवस पाऊस चालू आहे. पाऊस काय उघडायचं नाव घेतच नाहीये. तुमच्या इकडं कुठं पाऊस आहे कमेंट करून सांगा लवकर. आणि लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. लाईव्हला लाईक कसं करायचं? तुमचा जो मोबाईलचा स्क्रीन आहे त्याला डबल टच करा, लाईक डन होऊन जाईल. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी, युट्यूब फॅमिली पटापटा लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. नरसिंहवाडी, नरसिंहवाडी हे कुठं गावाला काय माहित नाही मला. तरी thank thank you लांबून लांबून लाईव्ह बघताय बद्दल. लाईक करत नाही तुम्ही, लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा. हॅलो ताई, हॅलो हॅलो दादा. मराठीत कमेंट करा भावांनो सगळ्यांनी. नाशिककर, नाशिकचे दादा तुमचं स्वागत आहे. काय चाललंय? काय नाही, मजेत चाललंय. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकदम मस्त आहे. तुमचंच काय चाललंय सांगा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. हाय हॅलो परभणीकर, परभणीहून लाईव्ह बघताय, thank you. गावरान टीव्ही, आम्ही मराठी सर्वांसाठी युट्यूब वरून पडल्या गाठी. सहकार्य करू, लाईक सबस्क्राईब करू एक दुसऱ्यासाठी. गावरान टीव्ही, धनराज पाटील, हिंगो हिंगोली. धनराज दादा तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती, लाईक करा. हॅलो, कसला आवाज येतोय? पाऊस चालू आहे का? हो, पाऊस चालू आहे आपल्या इकडं. लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. लाईक करा पटकन, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक खूप कमी येत आहेत, लाईक डन करा पटापटा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. जर तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच आपले व्हिडिओ पण आहेत. आपल्या रोजच्या रोज दीड वाजता व्हिडिओ येतात, लॉंग व्हिडिओ येतात, काही रेसिपीचे व्हिडिओ आहेत, काही आपले फॅमिलीचे व्हिडिओ आहेत. नक्कीच तुम्ही बघायचे प्रयत्न करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. हाय हॅलो, हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. आपल्या लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. दादा मराठीत कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये. Hi hi hi, hello hello hello. पाऊस दाखवा ना. लाईक डन केलं, बारा नंबर. ओके, आता थोडा नॉर्मल झालाय, थोडा जोरात येऊ द्या, मग मी पाऊस दाखवते. नक्कीच पाऊस दाखवते मी. आणि लाईक केल्याबद्दल सगळ्यांना thank you, thank you, thank you, धन्यवाद. मला नाही प्यायचं चहा. लाईक डन केलं, बारा नंबर, thank you. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आपल्या नवीन असाल तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, युट्यूब फॅमिली. पाऊस चालू आहे पण जास्त जोरात येत नाही म्हणून मी दाखवत नाहीये. थोडा जोरात येऊ द्या, मग मी तुम्हाला पाऊस दाखवते, मुंबईचा पाऊस कसा आहे. तुम्ही सुद्धा जर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कळलं? वरती स्वाईप करायच्या अगोदर आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. गुरुवारी मुंबईत यायला यायलो, घरी आल्यावर ओळख जेवण पण करणार. कुठे राहता? मी मुंबईमध्ये राहते दादा, मुंबईमधून लाईव्ह चालू आहे. हाय. हो करतो पण तुम्ही दाखवत नाही यार. लाईक करा पटकन लाईव्हला, स्क्रीनला डबल डबल टच करून लाईव्हला लाईक करा. पाऊस आहे का मुंबईला? हो, जोरात पाऊस आहे मुंबईला लय. मला नाही प्यायचं. अरे प्यायचं नाही मला तर. लाईक डन, लाईक डन, पटापटा लाईक करा सगळ्यांनी. ह्याच्यातून घे थोडा, कुठून पण घ्या ना पिऊन. अहो चायना मी जेवण करून बसले होते नेमकंच. लाईक करा पटापटा, लाईव्हला लाईक करा. लाईक खूप कमी येत आहेत, लाईक झाले पाहिजे पन्नास तरी. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये.
हे बघा, अर्चनाला चहा बनवून आणून द्यायला, पण ती चहा घ्यायला धर ना चहा.
जेवण झालं का? मला नाही प्यायचा.
अरे गेला का धर धर ना चहा. अरे तुमच्याकडे पाऊस कुठं कुठं चालू आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे सगळा, भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करा पटापट पटापट.
काय चाललंय मग?
तर हे बघू शकता पाऊस चालू आहे खूप जोरात.
काय नाही माय, मजेत चाललंय. पाऊस चालू आहे.
तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करा बरं पटापट पटापट. आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे बाबा. तुम्हाला काय कॅमेरे पण दाखवतो. बाप लय पाऊस चालू आहे भयानक. हे बघा, आणि चहा प्यायला पाऊस मस्त गरम गरम चहा केला.
तर बघू शकता तुम्ही युट्यूब फॅमिली, आपल्या इथं खूप जोरात पाऊस चालू आहे.
आमच्या घरी कमेंट करून सांगा तुमच्याकडे पटापट सगळ्यांनी पटापट पटापट.
कमेंट करून सांगा तुमच्या इथं कुठं पाऊस आहे. मी पण मुंबईला राहतो. ओके, लाईक करा पटापटा. बघा पाऊस कसा जोरात आहे.
हे बघा पाऊस, काय पाऊस आहे राव.
तुमच्या इथं कुठं पाऊस आहे का नाही कमेंट करा. लाईव्ह लाईक करा.
पाऊस चालू झाला
स्क्रीनला डबल डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
हा पाऊस नाही एवढं.
लाईव्ह कुठून बघता कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी पटापट. आता आपल्या बऱ्याच दादांची कमेंट आली होती, ताई पाऊस दाखवा मुंबईचा. त्यासाठी मी बघा पाठीमागून तुम्हाला कॅमेरा चालू करून दाखवते. पाऊस खरंच खूप आहे. जर तुमच्या इकडे कुठं पाऊस असेल तर सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. काही काम असेल तर घराबाहेर जा. मुंबईमध्ये कुठे लाईक करा, लाईव्हला लाईक करा. लाईक खूप कमी येत आहेत. लाईव्ह लाईक नमस्कार. मुलं गेले आहेत घरात आहे. अच्छा, लाईक करा मग, लाईव्हला लाईक करा. चला लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा.
आता मला आयडिया आली.
ओ my God,
हे इथं गळणारच नाही, याला वरच तो बाबा खापराला तिथं जाऊन.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये.
अरे लय भारी चहा झाला जेव्हा शकतो.
पाव आहे पाऊस अमलनेर. त्यांना पण दाखवा ना. त्यांना कोणाला दाखवू? लाईक पटका पटा करा. काय चालू आहे भाभीजी? काय चालू नाहीये भैयाजी, बसले लाईव्ह. मुलं आहेत घरामध्ये, टीव्ही बघतायत. कुठला एरिया आहे? लाईक डन करा. लाईक केलं ताई, thank you. Amol दादा जेवण झालं का तुमचं? अमोल दादा तुमचं जेवण झालंय का? कमेंट करा पटापटा, लाईव्ह लाईक करा. अहो मी म्हंटल मुलं घरात टीव्ही बघतायत, मी बाहेर आहे. चला लाईक करा लवकर.
रोडला कुठे येतो तर रोडला कसं रोडला असं भिजत होतो काय लोकं मार खायची काम करतो. तिथं पण मार खाऊ नको. जास्त मारलो नाही त्या हिशोबाने. जास्त मार खाऊ नको. बरोबर का? ऊन नाही, ऊन नाही.
या चाय प्यायला. अहो पित नाही म्हंटल मी, तरी मला जबरदस्ती चाय दिला, मग मी पिऊन घेतला. मग तुला घेता नाही आला? तुला म्हणले होते ना घे.
कशाला घे पण त्या म्हणलं तर फुकटचं कसं द्या.
हाय. हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा पटकन.
ए बाबा.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून.
हा, नमस्कार इंस्टा फॅमिली. लय पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठे कुठे पाऊस चालू आहे कमेंट करून सांगा बरं. काय कॅमेरा झाला बाबा, काय दिसत बी नाही बाबा याच्यात. काय करा बाबा या कॅमेऱ्याला? दिसत नाही तुझा आता.
हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार ओ बाई. अहो बाई नमस्कार म्हणू नका, ताई नमस्कार म्हणा.